नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात आपण नात्यांचे आधारस्तंभ काय आहे ज्याच्यामुळे नातं टिकून राहते, नातेसंबंध यशस्वी होणं म्हणजे काय, नात्याच्या बाबतीत यशस्वी असणं म्हणजे काय. एखाद्या माणसाबद्दल म्हटलं जाते तो माणूस नातेसंबंधाचा बादशाह आहे, म्हणजे काय आहे? तर या आणि आणखीन काही महत्त्वाच्या विषयावर या पुढील विवेचनामध्ये यांची उकल होईल. काही जणाला म्हणतात तो नात्याच्या बाबतीत दरिद्री आहे म्हणतात, काही नात्याच्या बाबतीत तो फार श्रीमंत आहे बरं का म्हणतात. मग हे नात्याची श्रीमंती म्हणजे काय, नात्यात त्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. नात्याबद्दल असे म्हटलं जाते, गरजेसाठी निर्मा गरजेसाठी नाती निर्माण करणारे अनेक, पण नात्याची गरज असणारे फार कमी असतात. हे म्हणजे असं मग असं बोलणं बोलण्यामागचा हेतू काय असावा, या सगळ्या गोष्टीची उत्तर आपल्याला पुढच्या भागामध्ये मिळतील. तर नाते तुम्हाला जर टिकून ठेवायचे असतील, नाते जोपासायचे असतील, नाते बिघडू नये असं वाटत असेल तर काही एक पथ्ये आपल्याला पाळावे लागतील. पहिल्यांदा सत्य समजून घेणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. आपण एखाद्या विषयाची उंची, खोली, त्याच्या सर्व बाजू समजून न घेता ती गोष्ट हाताळतो, त्याच्यात बिघाड होऊन जातो किंवा ते ॲक्सिडेंट, अपघात होतो. गाडीसुद्धा प्रशिक्षण घेऊनच गाडी चालवावी लागते. तसे नातेसंबंध सुद्धा एकदा समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. त्याचा अभ्यास, सत्य समजून घेणं, नात्याबद्दल सकारात्मक राहणं म्हणजे सत्तेकडे डोळेझाक करणे नाही, तर सत्य तुम्ही समजूनच घ्या. आता हे सत्य समजून नात्याचं सत्य सम- काय असते, नात्यामध्ये जो आदर्शवाद आपल्या डोक्यात गेलेला आहे, आपण जे महा पुराणं वाचलेले आहेत, महाकाव्य वाचलेले आहेत, ऐकलेले आहेत, त्यातले काही आदर्श पात्र आपल्या डोळ्यासमोर तो कवी ठेवत असतो. त्याला एक दिशादर्शक म्हणून काही त्या त्या त्याच्या त्या काव्याचा भाग म्हणून, त्या काव्याच्या कथानकाचा भाग म्हणून, त्या महाकाव्याच्या कथानकाचा भाग म्हणून त्याला ते उभारणी करायची असते.
एखाद्या कादंबरीचा तो भाग म्हणून त्याला ती ते पात्र डेव्हलप करायचं असतं आणि ते एक आयडल म्हणून त्याला प्रेरणा घेऊन तसं काही प्रमाणात जगावं अशी अपेक्षा असते. पण तसंच जगावं हे जे आपण समजून जगतो तिथंच कुठंतरी आपला बिघाड होतो. एक जण म्हणाला की की महाकाव्य जे आहे त्या त्याच्यासारखं त्या पात्रासारखं आपण राहायला पाहिजे, या पात्रासारखं आपण राहायला पाहिजे. ते प्रत्यक्षामध्ये तसं शक्य आहे का, याही संदर्भानं आपण पुढच्या भागात बघू. पहिल्यांदा मी सांगतो की तुम्ही सत्य समजून घेतलं पाहिजे की काही जण म्हणतात की काही माणसं काम असलं की जवळ येतात, काम नसलं की दूर जातात. हे हे जीवनाचं वास्तव आहे, हे जीवनाचं वास्तव आहे. असतील मुंग्या, असते आ गो साखरे भक्ती मुंग्या, हम्म असतील सीते तर उठतील भीत जमतील भूते. हे सत्य आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. मग आता मग अशा स्वार्थी लोकांना कामा कामाच्या वेळी जवळ येणाऱ्यांना दूर ठेवा साहेब, अशा पद्धतीनं काही जण सांगत राहतात. अशा प्रसंगी मग नातं कसं जोपासायचं? म्हणजे स्वार्थावेळी जवळ येणारे आणि स्वार्थ संपला की दूर जाणारे, आणि स्वार्थ आपलं काही काम असेल तेव्हाच बोलवणारे, काम संपलं की तू कोण मी कोण असं म्हणणारे. मग अशा परिस्थितीमध्ये मग कोणासोबतच नातेसंबंध ठेवायचे नाहीत का? त्याच्यासोबत संबंध ठेवायचेच नाहीत का? हा प्रश्न अनेकांना भेडसावतो. मग ते ह्याबद्दल इतके नकारात्मक होतात, आता मला कोणाचीच गरज नाही, सगळे स्वार्थी झालेत, कोणाचंच तोंड बघा वाटणार आलंय, नको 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 आता मी एकटाच बरा. इतक्या पातळीपर्यंत सुद्धा काही माणसं जाऊन पोहोचतात, हे असं डोक्यामध्ये काहीतरी नको ते शिरल्यामुळे. एक व्यक्ती एका निवडणुकीमध्ये पडला, म्हणजे आता अर्थात ती निवडणूक विद्यापीठाच्या अभ्यास मंडळाची निवडणूक होते, काय ते पन्नास ते पन्नास साठ लोक मतदार होते त्याला. मग तो निवडणुकीमध्ये पडला. पडल्यानंतर जेव्हा निवडणुकीला उभं राहताना त्यांनी काही लोकांना फोन करून उभा राहा राहू का, तुम्ही मतदान देतो म्हणलं तर राहतो, आता देईना म्हणते का कोणताही माणूस, कारण फोन केल्यावर हो बाबा असं म्हणते, नाही नाही खोटं बोलले माझ्यासोबत, तेव्हाच म्हणले असते देईना म्हणून तर मी उभा राहिलो नसतो. आणि मग आता तेव्हापासून सर मी म्हणला की कोणाचाच नंबर ठेवत नाही म्हणला आता मोबाईलमध्ये, माझ्याकडे फक्त तीनच नंबर आहेत.
बायको, लेकरू आणि माझा स्वतःचा. मी म्हटलं त्यांना की किमान पाच तरी नंबर ठेवा. कशाला लागतात म्हणलं, चार जण धरायला लागतात म्हणलं, मेल्यानंतर एक जण गाडगं लागतंय धरायला समोर. मित्र, नाते सुद्धा गरजेसाठी जोपासायचे असतात, ही गोष्टही लक्षात ठेवा. हे जगण्यातलं वास्तव आहे. प्रत्येक माणूस त्याने जसं गरजेसाठीच नातं जोपासण्याचा प्रयत्न करत आहे, गरजेपुरताच जोपासतो ना, तुम्ही पण गरजेपुरतच जोपासा ना. आता गरजा हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. आर्थिक गरज असते. उदाहरणार्थ आर्थिक गरज का, आर्थिक गरजेमुळे काही नाते आपण तयार करून ठेवतो. ते बराबर का वेळ प्रसंग पैसे देतो, व्याजाने का देना पण देतो, ते माणूस जोपासतो आपण. त्यानं व्याजदर समजा तीन टक्के असेल आणि दुसरा दोन टक्क्याचा भेटला तर तीन टक्क्याला सोडून देतो. दोन टक्केवाला दोन टक्का, एक वाट एक टक्का भेटला तर एक टक्का. मग त्या तीन टक्क्यावाल्याने मग असं काही म्हणायचं नाही, त्याची गरज होता तेव्हा मला तीन टक्क्यानं माझ्याकडून घेत होता, आता दोन टक्क्याला मिळालाय म्हणून तिकडे गेलाय, हरामखोर आहे, स्वार्थी आहे, हम्म तेव्हा त्याची गरज होती तेव्हा कोणी भेटलं नव्हतं, आता त्याला भेटायलंय म्हणून तिकडे जाणं हे बरोबर नाही. अरे बाबा, हे तुझा सुद्धा स्वार्थच आहे ना तीन टक्के घेणं, तसा तो त्याचाही स्वार्थ आहे कमी मध्ये मिळणं. हा हे आर्थिक ना. मग अशा वेळी काय करायला पाहिजे? जितके दिवस त्याने घेतला तितके दिवस त्याने व्याज दिला, संपला विषय, संपला. हे आर्थिक नाते आहेत, त्याच्याबद्दलची आपल्या मनामध्ये त्यामुळं आपल्याला एवढा भाव पण व्याज मिळाला, ह्या भाव ठेवायचा, त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायचं, thank you म्हणायचं. आणि ज्यांनी तीन टक्क्याचे घेतले आणि दोन टक्का मिळाल्यानंतर असं म्हणायचं नाही, याच्यामुळे एक टक्क्याचे जास्त गेले बरं का, हरामखोरानं माझे एक टक्का जास्त घेऊन मला लुबाडलं, बघा तुम्ही भेटला असला तर माझे तेवढे पैसे वाचले, म्हणायचं नाही. तसं म्हणायचं नाही. तेव्हाची गरज ती ते होती, तेव्हाच तोच परमेश्वर वाटला होता असं समजायचं. आता विषय संपला, त्याच्याबद्दलही कृतज्ञता बाळगायची. तेव्हा त्यांना तीन टक्क्यांना दिलाय, कारण समाजामध्ये पाच टक्के दहा टक्के देणारे आहेत. हा भाव जर तुम्ही सकारात्मकता याला म्हणतात, सकारात सकारात्मकता म्हणजे सत्याकडे दुर्लक्ष नाही. सत्य समजून घेतलं तर सकारात्मकता जास्त वाढते, लक्षात ठेवा. काही जण सत्य समजून न घेताच वरवरचं चांगलं तेवढं दिसलं तेवढंच बघतात.
अरे बाबा, एखादा कडू कट कडू फळ आहे, कडू झर लागते ते, आणि वरून दिसायला खूप छान दिसायला लागले, छान दिसायला म्हणून तोंडात टाकणं, वरवर बघावं तर फार लई खोलात जाऊन नाही, तोंडात ते तसंच टाकणं म्हणजे कडूच अनुभव येणार ना. नाही, ते अगोदर तपासायचं, त्याचा अभ्यास करायचा आणि त्यानंतर त्याच्या कडूपणाचा सुद्धा काय उपयोग होतो का, आपल्याला ते कडूपणा सहन होतो का, आपल्याला त्याची गरज आहे का, हा विचार करून त्याचा स्वीकार करायचा. नसेल तर वा खूप छान आहे, त्याचा रंग आत कटू असेल तरी त्याचा सुद्धा औषध म्हणून उपयोग होत असतो असं म्हणायचं, याला सकारात्मकता म्हणतात. त्यानं कटूच नाही रे, लय गोड आहे म्हणणं म्हणजे सकारात्मक. कडू असणाऱ्याला गोड आहे म्हणणे म्हणजे सकारात्मक नाही, तो खोटेपण आहे. म्हणजे त्याच्या हे त्यानं कटू आहे हा बाहेरून दिसायला सुंदर आहे, हे सकारात्मकताचाच भाग आहे. त्यानं बाहेरून आतही खराब आहे म्हणणे नाही, बाहेरून सुंदर दिसायला ना, सगळं जग म्हणायला ना, आणि आत तुम्हाला तुमच्या डोळ्याला पण दिसायले ना, आणि आतच कटू आहे तर आत कटू आहे असं म्हणणे, कडू आहे म्हणणे. दुसरी एक महत्वाचा मुद्दा, तर जीवनामध्ये मी सांगत होते ती गोष्ट, तर त्या व्यक्तीने त्यांना मी जे सांगितलं तर तसं काही नाही, त्यांचाही काही नाईलाज असेल तुमचे मतं न देण्यामागं, हे विचार करायचा आणि त्यांच्या भूमिकेत जाऊन विचार करायचा. त्यांना काही वेगवेगळे बंधन आले असतील, दुसऱ्यांचा विचार करून दुसऱ्यांच्या मर्यादा, हे नातेसंबंध दृढ ठेवायचा असेल, प्रत्येकाला काही मर्यादा असतात, प्रत्येकाच्या काही उणीवा असतात, प्रत्येकाच्या अडचणी असतात, प्रत्येकाच्या काही समस्या असतात, त्याच्या पुढं काही प्रश्न असतात, त्याच्याही काही एक विचारधारा असते, त्यालाही काही एक विचारधारा, त्यानं पडते निवडणं गड्या आणि याचं काही काम नाही, आता रिटायरमेंटला आलं तो उभा राहिला आहे, कदाचित त्याच्या तुमच्यापेक्षा देखील त्याचे काही जवळचे संबंध असतात. या सगळ्या गोष्टीचा विचार करून, किंवा त्यांना पैसे दिलेले असू शकते, काय असू शकते, म्हणजे कुठल्या ना कुठल्या कारणाने हे सत्य आपण समजून घेणं. ठीक आहे, जितके पडले ना तितके thank you, जे प आता पडले नसते दुसऱ्या वेळेस देतील, असा भाव बाळगून पुढे जगणं हा सकारात्मकता आहे. नातेसंबंधामध्ये हा सकारात्मकता या दृष्टिकोनातून याचा विचार करणं गरजेचं आहे. सगळेच स्वार्थी, सगळेच हरामखोर, सगळेच असे असं जर म्हटलं तर कोणीच सोबत राहणार नाही. मग तर सकारात्मक भावना बाळगणे हे नातेसंबंधासाठी आवश्यक आहे. सकारात्मकतेतला एक भाग भावना आहे. आता सकारात्मक भावनामध्ये प्रेम आहे, आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, बंधुत्व आहे, न्याय मूल्य आहे, स्नेह, प्रेम, ह्या गोष्टी अतिशय गरजेच्या आहेत. जर तुम्ही द्वेष बाळगला, तुम्ही राग बाळगला, चीड, संताप, मत्सर हे नातेसंबंधाचा उन्हाळा करणारे घटक आहेत. त्यामुळे हे मनातले जाणं का गरजेचं आहे? द्वेष, मत्सर, अहंकार, मी तू मोठा आहेस मी मोठा आहे हा अहंकार नाही, परंतु मीच मोठा आहे तू छोटा आहेस हा अहंकार आहे. यापासून दूर राहणं, अहंकाराच्या भावनेपासून दूर राहणं, मत्सराच्या भावनेपासून दूर राहणं, राग, द्वेष, चीड, संताप हे जर आत असेल तर आपण नातेसंबंध अटॅच होऊ शकत नाही, डी अटॅच राहतो. डी अटॅच राहणं हे नातेसंबंध नाही आहे. संबंधाला नातेसंबंध म्हणतात. अटॅच राहणं सकारात्मक म्हणजे त्या ज्या नात्यातून तुम्हाला आनंद मिळतो, ज्या नाते प्रेरणा देते, ज्या नातं प्रोत्साहन देते, ज्या नात्याची आठवण काढल्यानंतर तुम्हाला आनंद वाटतो, हे लक्षात आले, हे सकारात्मक नाते असते. ह्या नात्यांची संख्या वाढवणं हे अतिशय श्रीमंती, नात्याचा बादशाह होणं म्हणजे ह्याही नात्याची श्रीमंती, तुमच्यामुळं त्यांना आनंद वाटणं आणि त्यांच्यामुळं तुम्हाला आनंद वाटणं, प्रेरणा प्रोत्साहन मिळणं, पाठबळ मिळणं, आत्मबळ वाढायला त्यांनी मदत करणं, तुमचा आत्मविश्वास वाढायला ते त्यांच्यामुळं मदत होणं, ही सकारात्मक नातेसंबंधाचं जाळं आहे. तर मित्र, मी तुम्हाला सांगत होतो की ह्या भावना बाळगणं आणि हे नको त्या भावना दूर होण्यासाठी काय करावं लागेल, तर तुम्हाला योग साधना करावं लागेल, विपश्यना साधना करावी लागेल, सकारात्मक ग्रंथ वाचावे लागतील, प्रे उदात्त मूल्यांची ग्रंथ वाचावे लागतील. कारण मूल्य वान, कारण तुमच्यामधले जे मानवी मूल्य तुम्हाला मानवी नातेसंबंध दृढ करण्यासाठी मदत करतात. आपल्याला मानवी मूल्यच म्हणजे काय माहिती नाही, मानवी मूल्यांची काही चाड नाही, तर नातेसंबंध राहत नाहीत. हेच मानवी मूल्य, त्या भावना सुद्धा, भावनेला काही जण मूल्य म्हणतात, काही जण प्रेम ही भावनाही म्हणतात, प्रेम हे मूल्यही म्हणतात. लक्षात, प्रेम, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, परोपकार हे सगळे मूल्य आहेत.
परोपकाराचं उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगेल की परोपकार म्हणजे काय? दुसऱ्याला मदत करणं, परत फेडीची अपेक्षा न करता मदत करणं आणि परतफेड करण्यासाठीची व्यवहार करणं हा बाजार आहे, हा संसार आहे, हा व्यवहार आहे. पण या व्यवहारामध्ये काही व्यवहार हे मोबदल्याशिवाय करायचे असतात, सेवा म्हणून करायचे. सेवा सुद्धा हा एक भाव आहे आणि ह्या या सेवा भावेतूनच परोपकार होतात आणि ही काही प्रमाण याचं असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, सकारात्मक विचार ठेवणं, सकारात्मक त्याच्याबद्दल कल्पना बाळगणं, हां, तो पुढे चालून आपल्या काहीच उपयोगाचा नाही, आताच कल्पना केली तर नात्याचे बीज आताच नष्ट होऊन जाते. म्हणून त्याच्या सकारात्मक दृष्टिकोन त्याच्याबद्दल बाळगा म्हणतात बघा, सकारात्मक राहा, सकारात्मक दृष्टिकोन बाळगा म्हणजे काय करा, तर त्याच्यात चांगुल, त्याच्यात दोन्ही गुणी आहेत हे लक्षात घ्या. सकारात्मक दृष्टिकोनामध्ये म्हणजे त्याच्यात नकारात्मकता नाही असं अर्थ नाही, तर त्याच्यातल्या चांगुलपणावर लक्ष केंद्रित करणं हा सकारात्मक दृष्टिकोनाचा भाग आहे. त्या नजरेनं त्या यावर त्याच्यावर फोकस करणं, त्या चांगुलपणावर फोकस करणं आणि काही दोष प्रत्येकातच असतात म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करणं माहीत असू नये, माहीत असू नये. गांधींना एक जण म्हणाला की तो खादी वापरतो आणि खादी वापरतो पण दारू पितो असं म्हणलंय. ठीक आहे म्हणलं त्यानं, आता तर खादी वापरायला सुरू कराय सुरू केलेलं आहे दुसरे कपडे सोडून, आता त्यानं दारूही सोडेल. म्हणजे सांगण्याचा हेतू हा आहे की गांधींना ते दारू दारू पित नाही असे गांधी म्हणाले का नाही, दारू पण त्याने खादी वापरतो हा त्याचा खादी वापरा म्हणून गांधीजी सगळ्यांना जे सांगत होते ती देशाची गरज होती तेव्हा. तेव्हा आता ती गरज नाहीये. तुम्ही मग कसं काय म्हणसाल, खादी वापरणं ही गरज आहे, पण आता दुसऱ्या देशाचं आम्ही काही वापरत नाही, आमचंच फक्त जगानं वापरावं हा अव्यवहार्य भाग आहे. जागतिकरणात हे जमत नाही. हा विषय वेगळा आहे, कधीतरी बोलेल मी त्याच्या संदर्भात. तर सकारात्मक दृष्टिकोन हा की त्याच्या चांगुलपणावर फोकस करत गेलो, काहीतरी काही काहीतरी चांगलं आहे का. एक जण फुटलेला दगड होता, असे मूर्ती घडवत असताना किंवा इमारतीला चिरे घडवत असताना, म्हणजे दगड इमारतीसाठी आवश्यक असणारे दगड ते घोळ दगड घोळणे असे म्हणतात आणि दगड तयार करणे इमारतीसाठी आवश्यक असा करत होते. आणि एक दगड फुटून गेला. एक जण मला बेखूब काहीच कामाचा नाही, दे फेकून म्हणायला. काहीच कामाचा नाही म्हणजे नकारात्मक दृष्टिकोन. काहीतरी हा यासाठी कामाचा नाही, आता इमारतीत इथं बसण्याच्या कामाचा नसेल पण कुठेतरी बसण्याचा कामाचा आहे, हा सकारात्मक दृष्टिकोन आहे. एक जण म्हणाला त्याचाही उपयोग होतो, त्याचाही उपयोग होतो, तसं फेकून द्यायचं नसते, स कोणतीच गोष्ट फेकण्यासारखी फेकायची नसते, प्रत्येकाचा उपयोग असतो, हा सकारात्मक दृष्टिकोन आहे. थोड्या वेळानंतर लक्षात आलं थोडंसं लागणार होता एका ठिकाणी दगड शेवटी बांधताना, मग त्याला त्यालाच घेतले जवळ. म्हणून सगळ्यांचाच उपयोग होतो. ही हा विचार बाळगणं, हा या दृष्टिकोनातून त्या गोष्ट पाहणं, त्या दृष्टिकोनात काय असतं त्याकडे तसा नजरेनं पाहणं आणि त्याचा उप-, प्रत्येकाचा उपयोग असतो हा विचार बाळगणं म्हणजे सकारात्मक विचार बाळगणं आणि त्या नजरेनं हो का, हा बरोबर आहे गड्या, असं पाहणं हा सकारात्मक दृष्टिकोन. आता दुसरा एक महत्वाचा भाग आपण बघणार आहोत ते म्हणजे संवाद. संवादामध्ये पण दोन प्रकार आहेत, एक नकारात्मक संवाद, एक सकारात्मक संवाद. आता सकारात्मक संवादामध्ये काय असते ते पाहूया. सकारात्मक संवादामध्ये त्याच्या गुणाबद्दल बोलणे, त्याच्या सामर्थ्याबद्दल बोलणे, त्याच्या गुणाबद्दल म्हणजे त्याच्यामध्ये काय गुण आहेत, तो कृतज्ञ राहतो सगळ्याबद्दल, सगळ्यांना सहकार्य करण्याची त्याच्यात भावना असते, अडअडचणीला तो धावून जातो, त्याच्याकडे जे काय आहे त्याच्यामध्ये त्याच्यातच मदत करण्याचा प्रयत्न करतो. लक्षात आलं? प्रेरणा देतो, प्रोत्साहन देतो, तो निर्व्यसनी आहे वगैरे असे वेगवेगळे जे गुण आहेत ते <clears throat> बोलत असताना त्या नजरेनं त्याच्याकडे पाहायचं, त्याच्या गुणावर फोकस करून, आणि त्या बोलत असताना संवादामध्ये त्या गुणाला गुणाला प्रेरणा प्रोत्साहन द्यायचं, त्याच्या गुणाची जाणीव करून देणं सुद्धा नातेसंबंध दृढ होतात. पुढच्या व्यक्तीच्या गुणाची आपण बऱ्याचदा इतरांच्या अवगुणाची, इतरांच्या दोषाची, इतरांच्या उणिवांची जाणीव करून देऊन आपले नातेसंबंध बिघडवत असतो. तर त्याच्या गुणाची जाणीव करून दिली, त्याच्या कर्तृत्वाची जाणीव करून दिली, त्यानं आपल्याला केलेल्या मदतीची जाणीव करून दिली, त्याच्याबद्दल thank you म्हणणं, मी तुझ्या पाठीशी आहे हे प्रेरणा प्रोत्साहन देणं, हे यातून काय होते माहिती आहे का, त्या दुसऱ्याला ब बरं वाटते त्याचं गु कौतुक केल्यामुळे. मग काही जण असं म्हणू शकतात, सर फक्त गुणावरच का, मग अवगुणाचं काय करायचं, तसंच ठेवून द्यायचं का त्याचे? नाही, ते अवगुण पण काढायचे, पण अवगुण काढण्यासाठीची त्याची मानसिकता आधी तुम्हाला तयार करायची. मन तयार केल्याशिवाय तनाला हात लावू नका. मग तन म्हणजे शरीर, त्याचं मन तयार करा अगोदर आणि पटवून देता आलं पाहिजे. हे तुझ्यातला अवगुण दूर करणं किती गरजेचं आहे. आणि त्या अवगुणाला तू जबाबदार नाहीस बाबा, दुसऱ्यांमुळे तुला ते व्यसन लागलेलं आहे आणि ते घात करणार आहे आणि त्याच्यातून हळूहळू बाहेर येता येते. बाहेर तू मित्रच आहेस आमचा, याची जाणीव करून देणं आणि हळूवार ती सगळ्याच्या समोर नाही, कारण गुण हे असं ग्रामीण भागामध्ये सांगतात की गुण माणसांना सगळ्या समोर सांगावे, अवगुण त्याला एकट्यात सांगावे. अवगुण सांगण्यामागचा उद्देश अवगुण सांगून त्यांना डिस्टर्ब करणे हा नसावा, तर अवगुण सांगण्यामागचा उद्देश अवगुण दूर करणे असावा आणि त्यासाठी योग्य मार्गदर्शन आपल्याकडे असणं अतिशय गरजेचं आहे. योग्य मार्ग दाखवता येणं आणि त्याच्यासाठी त्याला त्या अवगुणातून बाहेर काढण्यासाठीचा सहकार्य कर-, करण्याची मनोवृत्ती आपली असणं, त्याचे फायदे पटवून देणं हा नातेसंबंध दृढ, दृढ करण्याचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आता सकारात्मक संवाद करत असताना सकारात्मक भाव असणं अतिशय गरजेचं आहे सोबत, कारण आपण बोलायलो सकारात्मक शब्द पण भाव मात्र नकारात्मक असते. आता त्यासाठी तुम्हाला मी सांगतो की तुमचं व्यक्तिमत्व जेव्हा चिडलेलं, किडलेलं, द्वेषानं, मनामध्ये द्वेष आहे, कोणाबद्दलचा राग आहे, चीड आहे, संतापलेला आहे, भय आहे, मनामध्ये चिंता आहे, काळजी आहे, असं काळवंडलेलं या सगळ्यामुळं असं व्यक्तिमत्व नातेसंबंध दृढ करू नाही शकत, ते अटॅच राहू शकत नाही. चुंबक चुंबकीय शक्ती आहे कोणते? हे सकारात्मक भावना, सकारात्मक कल्पना, सकारात्मक दृष्टिकोन ही चुंबकीय शक्ती आहे. ते लोखंड जसं चुंबक लोखंडाला आकर्षित करते, तसं ज्याच्या मनामध्ये सकारात्मक भाव, सकारात्मक कल्पना, सकारात्मक विकार, सकारात्मक विचार असतात, तो जो प्रसन्न असतो, तो माणूस म्हणजे या समाजातला नातेसंबंधाचा बादशाह असतो. त्याचे सगळे त्याच्याकडे सगळे अटॅच होतात. तो आला, त्यानं पाहिलं, त्यानं जिंकलं, असं ते सगळे होते. सगळे त्याला एखाद्याचं व्याख्यान झाल्यानंतर सगळेजण त्याच्या सभोवती गोळा होतात किंवा खूप छान बोलले सर म्हणतात. काही जण आला काय गेला काय, बोलला काय, बोलला नसला तरच बरं झालं असतं असंही म्हणतात. आणि आला म्हणजे ही आता काय मग अशी अवस्था काय येते, त्याच प्रत्येकाने याचा अभ्यास केला पाहिजे आणि त्याच्यातून आपलं काय चुका असेल तर दुरुस्ती केल्या पाहिजे, याला दुसरं काय पर्याय. तर मी सांगत होतो, तर हे जे नकारात्मक पर्सनॅलिटी आहे ती सकारात्मक करायला पाहिजे आणि सकारात्मक व्यक्तिमत्वासोबतच लोक जुळून राहतात. म्हणून हे आपल्या मनातलं जे नकारात्मक विचार, नकारात्मक भावना, नकारात्मक कल्पनांचं जे जाळं बसलेलं आहे, जळमट, ते परत एकदा सांगतो की सकारात्मक वाचन, जे ग्रंथ वाचा तुम्ही, सकारात्मक संकल्प करा, सकारात्मक भावना बाळगा आणि जाणीवपूर्वक सकारात्मक राहा. त्यासाठी योग साधना मी आताही सांगितलं, योग साधना करा. योग साधनेनं माणूस सकारात्मक बनतो. विपश्यनाचे साधना करा. अष्टांग मार्ग काय, अष्टांग योग काय, महापुरुष त्यांचे चरित्र आत्मचरित्र वाचा, मोटिवेशनल अतिशय व्यक्तिमत्व विकासावरची ग्रंथ साधना तुम्ही जर वाचा, त्याच्यातून तुम्ही ध्यान साधना, विशेषतः ध्यान, दररोज जर तुम्ही अर्धा एक तास ध्यान केला तर तुम्ही सगळ्यांसोबत समदृष्टीने पाहू शकता आणि सकारात्मक राहू शकता. हा एक महत्त्वाचा भाग आहे. मा ह्या दुसऱ्या भागामध्ये आणखीन काही महत्त्वाचे पैलू आपण बघणार आहोत. आणि हा जर हे विचार तुम्हाला जर आवडले तर पुढं पाठवा. पाठ दुराग्रह हे नातेसंबंधामध्ये फार अडथळा येतो. कधी पण पुढच्यांना स्वातंत्र्य देणं हा नातेसंबंध दृढ करण्याचा एक फार महत्त्वाचा भाग असतो. आपण काय करतो, लादतो. लादल्याने नातेसंबंध, जर लादणे म्हणजे लादणे म्हणजे आता त्याच्या डोक्यावर लादणं, हे ओझं टाकणं त्याच्यावर. त्याची इच्छा असेल तर घे बाबा म्हणणं हे स्वातंत्र्य देणं आहे. तर आपण दुसऱ्यांवर लादण्याची जी प्रक्रिया आहे त्याला सुचवणं, हे काम करतो का, ही मदत करतोस का, हे सहकार्य करतोस का, असं सांगणं आणि सहकार्य केलं तर तुझा काय फायदा आहे? तू मला सहकार्य करणं म्हणजे तुला सहकार्य करण्यासाठीचा एक माणूस तयार करणं आहे. मी पण तुला कधीतरी सहकार्य करतो, तुझ्याकडं जर शक्य असेल तर कर, होत असेल तर कर, कशा पद्धतीनं करू शकतोस तो ते सुद्धा त्याला गायडन्स करणं ह्या स-, आणि त्यासाठी संवाद साधणं, संपर्क ठेवणं. कारण संपर्क, अटॅचमेंट ह्या सगळ्या गोष्टी नातेसंबंधासाठी आवश्यक असतात. म्हणून संपर्क करून, संवाद करून ह्या सगळ्या गोष्टी विषयी समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. मग त्याची जर शक्यता असेल, त्यानं त्याला शक्य होत असेल तर त्याच्यावर ते त्याच्यावर ते सोपवा, नसेल तर नका करू. तो अगोदरच पुढच्या कर्ज बाजाराने बुडला आहे, अजून त्याच्यावर त्याला पैसे मागणं, त्याच्याकडून पैसे घेणं म्हणजे अजून त्याला आधी खड्ड्यात घालणं आहे ना. त्याची परिस्थिती तुम्ही ओळखा आणि मग त्याच्यावर ते त्याच्यावर ते का पैशाचं काम सोपवायचे की नाही असा विचार करा. त्याने जरी देतो म्हटला तर नको म्हणा त्याला, नाही नाही तुझ्यापेक्षा दुसऱ्यांकडनं घेणं गरजेचं आहे, कारण तुझी परिस्थिती नाही आहे असं आम्हाला माहीत आहे, कृपा करून तुझे पैसे आम्ही घेत नाही, तुझ्या भावना खूप महत्वाच्या आहे, तू दुसरी मदत कर म्हणायचं त्याला. हे लक्षात ठेवा. हा नातेसंबंध दृढ करण्याचा भाग. त्याला राग आला तर कसं करायचं? येईल राग, पण काही दिवसानंतर ते कळतील ना, त्यानं दुसऱ्याला सांगेल, मला अपमान केले, गरीब म्हणून अपमान केले, मी मदत करायला तयार होतो, सहकार्य करायला तयार होतो, पैसे द्यायला तयार होतो, तर ते असं म्हणाले की तुझी परिस्थिती ठीक नाही, हा हे लय लागून गेले का, हे लय लाटसाप झालेत, कधी झालेत श्रीमंत, कवा किती दिवसापासून श्रीमंत झालेत, हा.